हॅलो फ्रेंड, मी श्रीषा. माझ्या मिनी ब्लॉगवर तुमचे खूप खूप स्वागत. कोकणातल्या सर्वांनी ह्यांना ओळखलंच असणार, ह्याला म्हणतात तिरफळं.
हां, ह्याला ओळखलंच असणार कोकणातल्या लोकांनी. ह्याला म्हणतात तिरफळं.
चला तर आज मी तुम्हाला दाखवते या तिरफळांचं काय करायचं ते.
हां, आज आपण तिरफळं आहे ह्यांचं बघूया काय करायचं ते.
मी आज बाजारातून तिरफळं ही घेऊन आलेली आहे आणि मस्तपैकी मी ही साफ केली आणि एका ट्रेमध्ये मी सुकत ठेवणार आहे.
ही तिरफळं आम्ही बाजारातून आणली आहेत. ती आता मी साफ करून घेतली. ती एका ट्रेमध्ये मी ठेवणार आहे ऊन उन्हात सुकवायला.
सुकवत ठेवल्याने काय होतं, सुकवल्याने की ती वर्षभर राहतात आणि ते आपण धान्यामध्ये ते घालू शकतो.
उन्हात सुकवल्यावर काय होतं की ते सुकून राहतात आणि खूप म्हणजे एक वर्षभर टिकतात ती.
धान्यामध्ये घातल्याने काय होतं की ती वर्षभर धान्य खराब होत नाही, म्हणजे काहीच होत नाही, चांगले कीड वगैरे लागत नाही, छान राहतात.
आणि त्याच्यातला म्हणजे तो आपण तांदळामध्ये असे कडधान्य आहे त्याच्या आतमध्ये ठेवू शकतो, जेणेकरून कीड लागत नाही. आणि एक त्याचा म्हणजे कोकणातल्या लोकांचा त्याचा यूज म्हणजे सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे माशाची कढी, उमण असो, कढी असो, माशाचं तिकलं असो, बांगड्याचं, त्याच्यामध्ये हमखास घालतात.
आणि आपण सगळ्यात म्हणजे कोकणात राहतो तर कोकणातल्या सगळी लोकं जास्त करून जेव्हा माशाचं जेवण करतात, म्हणजे जे की आपण कढी म्हणतात, कोणी उमण म्हणतात, कोणी तिकलं म्हणतात, जे की माशाची आपण एक आमटी कढी कढी प्रकार करतो त्याला, त्याच्यात म्हणजे हमखास हे म्हणजे तिरफळं घालायलाच पाहिजे.
आणि त्याने कढीला अशी अप्रतिम अशी म्हणजे चव येते ना, एक म्हणजे असं वेगळीच चव येते. हे बघा, हे असं सुकवायला ठेवायचं आणि सुकवल्यानंतर त्याच्यामधची काळी बी काढून टाकायची असते.
आणि ते घातल्यानंतर जी टेस्ट येते, म्हणजे एक स्मेल त्याचा एवढा म्हणजे स्ट्रॉंग असतो की खूप छान खाताना कढीचा बाहेर वास एवढा छान येतो ना की जेवण जेवताना मस्तपैकी आंबट तिखट छानपैकी वाटते ती बांगड्याची कढी.
हे बघा, मी आता बांगड्याची कढी करायला घेतली आहे. त्याच्यासाठी थोडासा कांदा घेतला, ह्या सुकलेल्या गावठी मिरच्या घेतल्या, चिंच, हे धने आणि खोबरा.
चला तर मी तुम्हाला आज दाखवते. एक एक नारळ मी खोबरा किसून घेतलेला आहे आणि धने घेतलेले आहेत, ही तिरफळं घेतलेली आहेत मी आणि ह्या मिरच्या आहेत सुक्या आणि चिंच आहे आणि थोडासा कांदा घेतलेला आहे.
आता ही मी तिरफळं घेतली सा थोडीशी ओली असल्यामुळे ती थोडी घ्यायची, सुकलेली असेल तर ती जरा जास्त घ्यावी लागते, कारण ह्यांचा म्हणजे स्मेल तो स्ट्रॉंग असतो, एकदम तिखट, म्हणजे एकदम जरा दाताखाली घेतला तुम्हाला त्याची टेस्ट माहीत असेल कोकणातल्या असल्यामुळे.
हे सगळं आपण घेतलेलं आहेत, पण तिरफळं आहेत ती आपल्याला वाटायची नाही आहेत, बाकी सगळं आहे ते मिक्सरला लावून घ्यायचं आहे.
तर ह्याची एकदम चुरचुरीत अशी लागतात ती.
तिरफळं आहेत ती आपल्याला ह्याच्यात अशात भांड्यामध्ये खलबत्ता असेल तुमच्याकडे किंवा दगड असेल त्याने अशी बरी ठेचायची आहे, ती बरी ठेचायची.
आणि हे मी घेतलं आहे. हे वाटायला ते टाकायचं नसतं, ते असं ठेचून घ्यायचं असतं, एका भांड्यात घ्यायचं, दगडाने असं ठेचून घ्यायचं ते.
ठेचल्याने ठेचताना पण त्यांचा एवढा छान स्मेल येतो ना, म्हणजे मस्त वाटतं, एवढा छान वास येतो त्यांचा.
आणि ते मग कढी उकळताना कढीच्या आतमध्ये टाकायचं असतं. त्यामुळे तुम्ही सुकलेले असेल तर जरा पहिलं दहा मिनटं भिजत घाला आणि त्याच्यानंतर असं ह्याने खलबत्त्यात किंवा दगडाने जरा आपण लसूण कशी ठेचतो तशी ठेचून घ्या आणि नंतर ती कढी उकळत असताना त्या कढीमध्ये आपण घालू शकतो.
आणि आपण जी चिंच बघितली ती ना, ती थोडा वेळ पाण्यात भिजत घालायची. भिजत घातल्याने काय होतं, जेव्हा आपण मिक्सरला लावतो ना तेव्हा काय होतं, मिक्सरमध्ये ती चांगल्या प्रकारे लागतो आणि वर जो कचरा असतो ना तो धुवून जातो आणि चिंच अशी नरम होते.
आणि आता हे बघा, हे मी आता असं ठे ठेचत आहे.
ही बघा अशी मी त्याच्यात पाणी घातलं आणि मस्तपैकी थोड्या वेळासाठी ती ठेवली, दहा मिनटं ठेवायची, मग ते एकदम नरम होते आणि वर जो कचरा असतो तो निघून जातो अशा प्रकारे.
चिंच आहे ती मिक्सरला लावण्याआधी पाण्यात जरा वेळ भिजत घालायची दहा मिनटं, जेणेकरून मिक्सरला छान लागतं आणि वर जो खरखरीत कचरा असतो तो पण निघून जातो त्या पाण्याबरोबर.
आणि मी सगळं मिक्सरला लावून घेतलं आणि ही बघा अशा प्रकारे त्याच्यात फिश घालून कढी माझी तयार झालेली आहे.
आणि ही पहा, अशा प्रकारे आपली कढी झालेली आहे.
जेवण माझं रेडी आहे.
आणि हे आमचं आजचं जेवण आहे, बांगडा फ्राय, छोल्याची भाजी, चपाती, भात आणि कढी, माशाची कढी.
हा बांगडा फ्राय आहे, ही छोलेची भाजी आहे, कढी आणि भात आणि चपाती. आमचं सिंपल असं जेवण आहे कोकणी माणसांचं.
साधं सोपं आमचं जेवण आहे.
आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
बघा, आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Thank you.
धन्यवाद.